नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 19 एप्रिल 2024 सायंकाळचे 5 वाजले. तर आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या RTO टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. कालच्यापेक्षा टमाट्याची बाजार आवक खूपच वाढलेली असल्यामुळे बाजार पण थोडे रिवर्स असण्याची शक्यता आहे. आपण आहोत कुठले मावले?
जायगावचे माऊली.
जायगावच्या शेतकऱ्यांबरोबर जाणून घेऊ काय परिस्थिती आहे आजची टमाट्याची.
परिस्थिती खूप भयंकर आहे. आवक भरपूर झालेली आहे. 120, 30, 40 रुपये मागू राहिले. 140 रुपये चांगला माल मागितला आणि 80-90 रुपये दोन नंबर मागितला.
हां हां, असं असं. काय नाव तुमचं?
तुमचं नाव ऋषिकेश विलास गीते, जायगाव.
काल तांबटीची बाजार 200 प्लस होती, आज 150च्या आत. आधी होती वाटतं 200 रुपये, पण नंतर आवक वाढल्यानंतर बाजार 150च्या आतमध्ये.
काल आपला माल होता 230 रुपये गेला चांगला, एक नंबर याच माल.
आणि तोच माल आज 140 रुपये मागं आहे.
140 रुपये मागू राहिले माऊली.
आज कळवण सटाण्याच्या गाड्या आलेल्या असण्याची शक्यता आहे. कालच शेतकरी म्हणे उद्या जर कळवणच्या गाड्या कालच्या पाहिल्यामुळे गडबड झाली असं आमच्या बंधूंचं म्हणणं आहे.
हा हा हा.
ठीक आहे, चांगलं.
दिवाळी दिवाळी काढायची.
शेठ, काय परिस्थिती आजची खरी परिस्थिती?
आजची घरी परिस्थिती असं झालंय, जरा थोडा उन्हामुळे माल दाबून वाढून आलाय बाजार, म्हणून 120 पासून 150-60 पर्यंत बाजार झाला.
हा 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 200 नाही आहे ना आजची बाजार?
नाही, 200 नाही बाजार.
काल होती हो 200 रुपये बाजार.
200 रुपये गेलेला, पण शाहू घेतलेला आम्ही 200, 230 पर्यंत शाहू घेतलेला आहे.
विरांगचे?
विरांग 250 पासून 260 पर्यंत गेलेला आहे विरांग.
विरांग आणि बाकीच्या 150च्या आसपास.
हा, विरांग चांगली व्हरायटी, सर्व शेतकऱ्यांनी विरांगच लावा, विरांग व्हरायटीच लावा.
पुढे बाजारचं काय वाटतं पुढच्या आठवड्यात, महिन्यात? पुढच्या आठवड्यात, महिन्यात काय परिस्थिती वाटते?
पुढच्या महिन्यात आम्ही कसे काय बोलू शकतो?
हा बरोबर, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
बरोबर.
विरांग व्हरायटीला सगळ्यात जास्त मागणी आहे.
हा, एकदम एकदम सर्व सर्व शेतकऱ्यांनी विरांगच व्हरायटी लावली.
विरांग व्हरायटीला सगळ्यात जास्त मागणी असे. हा ना.
10 57 62 42 लावू नये.
हा, ते कात्रा सोडून देतात आणि लूज पडून जातात. 100% एक नंबर माहिती आहे. शांताराम भाऊचं आगमन झालेलं आहे. आणि काय परिस्थिती आहे आजची नेमकी? एका दिवसात 100 रुपये बाजार कमी झाली, याला काय कारण आहे?
टेम्परेचर असल्यामुळे
हा
टेम्परेचरला माल पोचत नाहीये.
हो महाराज, इकडे ज्याची पिकली त्याला मार्केटला आणणंच आहे, तो व्हिडिओची वाट पाहत नाही. ज्याची पिकली त्याला मार्केट.
व्हिडिओ काढला का बाजार पडली, त्याच्यामुळे व्हिडिओ काढलीच नाही पाहिजे.
गांगणे साहेब नमस्कार हो. बोडके पाटील, मालाची आवक वाढलेली आहे आणि व्यापाऱ्याचं म्हणा विरांगच लावली पाहिजे उन्हाळ्यात, दुसऱ्या व्हरायटीला मागणी नाही.
आयला काय बा माणूस, तू कोणाची शूटिंग करतो काय?
तुमचीच कोणती व्हरायटी होय?
अथर्व.
अथर्व. अथर्वला पूर्ण कलर येत नाही का लाल?
येतो ना, पण मग थोडी लवकर थोडी बरं.
हां हां हां, ठीक आहे. काय भाव झाली?
काय भाव मागितले?
150 पर्यंत माहिती.
150 रुपये मागू राहिले.
हा ना, कुठले मागले?
वैजापूरून आलो, 70 रुपये गाडी भाडं आहे.
वैजापूरहून आले?
हो.
वैजापूरच्या खालून आलोय, 70 रुपये गाडी भाडं आहे इकडे. 150 सुद्धा ते.
काल चांगली बरी बाजार होती हो.
आज अवघड झालं.
हा ना, हा ना. आज आवकही जास्त आहे. काल खूप प्रमाणात माल असल्यामुळे होती जरा मागणी होती आणि आजही रंगला मागणी आहेच, बाकीच्या व्हरायटीला नाही.
पाहिजे तशी बाजार नाही.
नाही नाही 100, 150, 200, 250 नाही यावा.
खऱ्या अर्थानं घरी प्यायला पाणी नाही. पण मग एवढ्या म्हणजे असं भाव नाही पाहिजे तसं पाण्याच्या मानाने.
100, 200 रुपये सुद्धा काहीच बाजार नाही उन्हाळ्याच्या मानानं. पण मग आता का सगळं आवकचं गणित हो.
हा.
मागच्या वर्षी या वर्षी 3-3 हजार रुपये भाव असल्यामुळे
2000, 2000, 2200.
त्यामुळे लोकांनी भरपूर लागवड केली कोणी. हा ना, हा ना. ठीक आहे, चला, धन्यवाद. काय परिस्थिती आहे आजची टमाट्याची?
हो, लय वाईट परिस्थिती आहे.
काल तर चांगलं होतं.
कालचे तुम्ही आले हो मार्केटमध्ये.
म्हणजे आज कळवण साठण्याच्या गाड्या आल्या का?
घ्यायला कोण नाही ना. कळवण साठा नाही, काय माल आहे त्या मार्केटमध्ये.
हा ना.
100 रुपयापासून ज्यूस 40-50 चालले.
आणि तरी अजून ज्यूस वाल्याचीच पुण्य आहे अजून.
65 रुपया ले रहा भैया, 30-40 रुपया नहीं, 65.
नहीं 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 सेठ, तुम बोलते हो, लेते नहीं, उधर जाके बोलते गोल्टी मांगता है 60 रुपए में. ऐसा नहीं चलता.
अभी 65 रुपया ले रहे हैं हम लोग.
क्या भाव ले ज्यूस?
65 रुपया.